नमस्कार मंडळी, मी Rutuja Ghag स्वागत करते तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आम्ही गणपतीनिमित्त गावाला आलो आहे. तर आता तर आम्ही आलो सकाळी, सगळे फ्रेश वगैरे झाले, सगळं घर वगैरे आवरलं आणि आता आम्ही चाललो आहे डेकोरेशन करायला. थांबा, मी तुम्हाला दाखवते. पप्पा तर नारळाच्या झाडावर चढतील किंवा पप्पा पण आले.
शिडी आहे तुला मी.
मला आवाजच नाही आला.
हा, बघा.
चला तुम्हाला दाखवते. आता आम्हाला डेकोरेशनसाठी नारळाच्या झाडांची पानं पाहिजेत, मग ते आता आम्ही तोडायला चाललो आहे. हे बघा, आता अण्णाच वरती चढतायत.
ते सुकलेलं वर खाली. नाही, ठीक आहे. आणि करिंदा.
काय आहे हा? काय आहे?
करिंदा करिंदा.
उकडून खातात ते ना?
सुकलेला नको पकडू, वाला पकड. हा. सुकलेला पकडू नको, वाला पकड. चांगला असेल तर हा तिकडे जा. हा तो चांगला आहे ना.
माझ्या अंगावर पडेल आता. वाचली. सध्या दोन बस की.
बस ना तू माझ्या हातात काय होतं रे? हा करिंदा हातात काय पडलं.
तो करिंदा.
बस बस दोन बस.
हे बघा, आता ही आम्ही पानं तोडून घरी आणले. आता आम्ही डेकोरेशनला सुरुवात करतो.
तो ब्लॉग बनवतो.
येस.
हम्म.
बरोबर आहे.
छान वाटतं ना तो.
आतमध्ये घेऊन जाऊया की?
माप घेतील ना आधी.
हे बघा आमच्या आजी. हे बघा, हे पान एक वरती एक खाली, एक वरती एक खाली असं टाकायचं.
हे बघा, आता आमचं एवढं डेकोरेशन करून झालंय. आम्ही हे नारळांच्या पानांचं हे केलं, ह्याच्या पाठीमागे लाईट्स लावल्या आहेत आणि आता आम्ही हे सगळं आता लावतोय. बाप्पा, ह्यांची माहिती द्या.
कौंदळ कौंदळ.
जोरात बोला.
फूल.
ह्याला कौंडळ बोलतात आणि ह्याला पिंगुळ्या बोलतात. आणि ह्याच्यामध्ये हे कसलं फळ आहे बाप्पा?
आयन फुल.
ऐन फळ आहे. तर हे दरवर्षी गणपती डेकोरेशन करताना हे गणपतीच्या वरती लावायचं असतं. आता मी हे लावते.
औषधाला ठेवली पण.
हे बघा, आता आमचं पूर्ण डेकोरेशन कंप्लीट झालंय. मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते पूर्ण. हे बघा पाठीमागे, थांबा.
ते आईनं झोपवलं.
हे बघा.
म्हणून औषधाला ठेवली.
वरती वरती ह्याच्यावर काय ते टाकायला होता कपडे. मग तिकडे वरती टाकला तो काय?
बघा. आणि आता हे जे उरलेलं सगळी नारळाची झाड आहेत, त्याच्याने आजी भुतारी बनवते. भुतारी म्हणजे झाडू बनवते. हे बघा, आणि ते सगळा पॅकअप. चला, आता डायरेक्ट उद्या गणपती आल्यावर भेटूया. उद्या गणपती आणायला जाणार आहे तेव्हा भेटूया. तर जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि आमचं डेकोरेशन कसं वाटतंय नक्कीच सांगा. Till then take care, bye bye.